Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. अहमदनगर जिल्हा अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कर्मचारी युनियनकडनं श्रीगोंदा पंचायत समितीच्या समोर विविध मागण्यांसाठी थाळीनाद आंदोलन करण्यात आलंय. याआधी नागपूर इथे झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये अंगणवाडी कर्मचारी यांनी मोठ्या प्रमाणात मोर्चा काढून देखील कोणतेही ठोस निर्णय सरकारनं घेतले नाहीयेत. दरम्यान याच मागणीसाठी तीन ते चार तारखेला देखील मुंबई इथे आझाद मैदानावरती अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे अनेक आंदोलने झाली आहेत. यावेळी इथे शालेय शिक्षण मंत्री आणि ग्रामविकास मंत्री यांनी आंदोलनामध्ये येऊन मागण्या मान्य करण्याचं आश्वासन देखील दिलं होतं. मात्र प्रलंबित मागण्यांवरती अद्यापर्यंत कुठलाही तोडगा निघाला नाहीये. त्यामुळे पुन्हा तालुक्यातील अंगणवाडी कृती समितीच्या वतीनं सरकारचा निषेध करत थाळीनाद आंदोलन करण्यात आले आणि सरकारच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करत गटविकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी अंगणवाडी सेविका यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
माझे नाव नंदा पाचपुते, अध्यक्ष अहमदनगर जिल्हा युनियनचे. आम्ही अंगणवाडी सेविका मदतनीस महाराष्ट्र राज्य कृती समितीच्या वतीने श्रीगोंदा प्रकल्पावर मोर्चा आणलेला आहे. तरी आमच्या प्रमुख मागण्या आहे, शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा आणि म पंचवीस एप्रिल एकोणीसशे पंचवीस एप्रिल दोन हजार बावीसमध्ये जे सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला ग्रॅज्युएटीचे फायदे, म्हणजे यांना शासकीय कर्मचारी घोषित करा आणि सन्मानजनक वेतनवाढ द्यावी, आम्हाला पेन्शनचे फायदे द्यावा, म्हातारपणाची सोय करावी. आणि आत्ताच सदावर्तेने जी जनहित दा जनहित याचिका दाखल केली ती आमच्या पाठीशी चांगली उभी राहावी आणि खरोखरच त्यांनी आमची मागणी धरून ठेवलेली, कारण साडेपाच हजारात मदतनीचं काहीही होत नाही, दहा हजारात सेविकेचं काहीही होत नाही. आज बेचाळीस दिवस झाला आमचा संप चाललेला आहे, तरी शासनाने आमचं लक्ष आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही. आम्ही एक भारत की नारी आहे, आमचा अंत शासनाने पाहू नये. आणि जर आता इथून पुढे आज उद्या काहीतरी कॅबिनेट आहे, आम्हाला असं कळालं आहे की काहीतरी आमचा विचार होईल, जर विचार नाही केला तर आ इथून पुढं आम्ही संतप्त असं रस्ता रोको, रस्त्यावर रस्त्यावर येऊ. आमच्या आत्तापर्यंत बेचाळीस दिवसाच्या संपामध्ये चार सेविका आमच्या मृत्यू पावलेले आहेत, अटॅक आलेले आहेत. आम्हाला ज्या शासनाने नोटिसा काढल्यात, कारणे दाखवा कमीच्या नोटिसा, तर ह्या नोटिसांचं नोटिसा मागे घ्यावात अशी आम्ही शासनाला विनंती केली. आणि आम्ही या शास शासनाचा निषेध करत आहोत की आम्ही हे कर्मचारी आहोत, संविधानात मोर्चे काढण्याचा अधिकार लोकशाहीमध्ये सगळ्यांना असतो. तसंच आम्ही कायद्याप्रमाणे नोव्हेंबरमध्ये लेटर देऊन आम्ही मोर्चा काढलेला आहे. आणि शासन आम्हाला म्हणतं बेकायदेशीर मुलांचा छळ करताय, मुलांना आहार देत नाही. पण आम्हालाही मुलांची कळकळीची कळकळ आहे. आम्हालासुद्धा करमत नाही की आम्ही बेचाळीस दिवस झालं घरी आहेत, आम्हाला मुलांच्यात खेळाय बागडायची सवय आहे, पण शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं. शासन दुर्लक्ष करीत आहे. तेव्हा ह्या शासनाचा शासनाने आमच्याकडे लक्ष देऊन आमच्या मागण्या त्वरित मान्य कराव्या, आमचा अंत पाहू नये.
राज्य कृती समिती, आम्ही अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी पंचायत समितीमध्ये मोर्चा ठेवला आहे. आम्ही चार डिसेंबरपासून मोर्चा मोर्चात सहभागी आहोत. तरी शासनाने आमच्याकडं खूप दुर्लक्ष केलं आहे. आम्हाला मानधन नको आहे, वेतन हवे. त्यामुळे शासनाने आमच्या हे आंदोलनाकडे लक्ष द्यावे आणि आम्हाला वे वेतन दिले पाहिजे अशी आमची मागणी आहे.
सुहास कुलकर्णी सह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा.